ओतूर विद्यालयामध्ये शिक्षक पालक मेळावा संपन्न झालाय. डांग सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षक पालक मेळावा विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बोवा SS यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालाय. पालक मेळाव्याची सुरुवात शांताराम मोरे, ज्ञानेश्वर वानखेडे, हेमकांत रावले, शिवाजी गायकवाड यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बोवा SS यांनी केलं. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती व पालक शिक्षक संघाची स्थापना करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष म्हणून शांताराम मोरे व पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षपदी हेमकांत रावले, सहसचिव शिवाजी गायकवाड, पालक सदस्य म्हणून ज्ञानेश्वर वानखेडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. विद्यालयाचे उपशिक्षक सचिन कुलकर्णी यांनी शाळेत राबविले जाणारे व पुढे गुणवत्ता वाढीसाठी कोणते उपक्रम राबविले जाणार याविषयी पालकांना माहिती दिली. तर कमलेश शेलार यांनी प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना व बदललेल्या पाककृती स्नेह भोजन याविषयी मार्गदर्शन केलं. उपस्थित पालकांमधून शांताराम मोरे, ज्ञानेश्वर वानखेडे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मंगेश देसाई, दीपक माळी, युवराज मोरे हे उपस्थित होते. तसेच इतरही पुरुष आणि महिला पालक, माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, प्राध्यापक या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सुखदेव गायकवाड यांनी केलंय, तर विश्वास चौधरी यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
कारणामुळे मुलं शिस्तीत राहतात, थोडंसं ऐकतात, अभ्यासावर लक्ष देतात आणि पालक आल्याने कळतं की आपल्या शाळेत काय चाललंय, काय नाही, कसं आहे, काय आहे. त्याच्यामुळे पालकांनी यायला पाहिजे, विचारमंथन केलं पाहिजे, शिक्षकांशी संवाद साधला पाहिजे, काय चाललंय काय नाही बोललं गेलं पाहिजे. आपल्या पाल्याबद्दल कळतं की कसं आहे काय आहे, आपला मुलगा अभ्यास करतो आहे किंवा नाही करतोय. 6-7 तास मुलं आपल्या शाळेत असतात, नंतर त्याच्याकडनं आपण अभ्यास करून घेणं, काय शिकवलं जातं काय नाही याची माहिती विचारणं हे सुद्धा पालकांचं काम आहे.
आमच्याजवळ सुद्धा सांगितलं नव्हतं, पण म्हटलं होते मी वेळ आली का कधीतरी बोलेल, काही हरकत नाही. पुनश्च मी विद्यालयाच्या सर्वच घटकामार्फत सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आपण जसं सांगितलं की आम्हाला फक्त कळवा, आम्ही या ठिकाणी खूप काही नाही, अगदी एखादी वडी जरी असेल ना, ती एक एक जरी आली ज्या पद्धतीने एवढ्या बर जे असेल ते तुमच्या याच्यावर, आम्ही काहीच म्हणणार, आम्ही फक्त म्हणणार
काही विशेष नाही, फक्त तुम्ही क्वांटिटी सांगा, तर लागेल बुवा आणून देऊ.
बर चालेल.
आहे ते.
तुमच्या खिचडी करीत असते ना.
की शाळेचा जो कणा असतो तो असतो शिक्षक. सगळ्यात महत्वाचा घटक हा शिक्षक असतो, बरोबर की नाही? या शाळेत शिकवणारे शिक्षक असो किंवा शिक्षिका असो, यांचं वर्तणूक कसं आहे, यांची वागणूक कशी आहे, यांची शिकवण्याची पद्धत कशी आहे, याच्यावरती त्या शाळेचा अभ्यास होतो, याच्यावरती त्या शाळेच्या गुणवत्ता ठरवली जाते. आणि या शाळेतील बऱ्याचशा शिक्षकांचा माझा वैयक्तिक संबंध आहे आणि वैयक्तिक संबंध असल्यामुळे मी त्यांच्याशी नेहमी कनेक्टेड असतो. शाळेमध्ये कुठल्या ऍक्टिव्हिटी होतात, शाळेमध्ये कुठलं शिकवलं जातं, या गोष्टी मला बाहेर माहीत पडतात. परंतु मी आवर्जून माझ्या मुलीला घरी विचारतो की आज तुमच्या शाळेमध्ये काय शिकवलं. मगाशीच कुलकर्णी सरांनी एक मतदानाचा विषय सांगितला.
Star 24 fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.